नमस्कार मित्रांनो, सर्वांना असं नेहमी वाटत असतं की आपलं लैंगिक आयुष्य चांगल्यात चांगल्या प्रकारे गेलं पाहिजे आणि आपल्याला लैंगिक आयुष्यामध्ये पाहिजे भरपूर शक्ती, ऊर्जा आणि ताकद, ज्याच्यामुळं आपल्या इंद्रियामध्ये ताठरता चांगली आली तर आपण कामक्रीडामध्ये आपण संपूर्ण चांगली प्रक्रिया करू शकतो आणि आपण टिकून राहू शकतो. सगळ्यांना वाटतं की लाँग टर्म चाललं पाहिजे, जास्त वेळ चाललं पाहिजे आणि करताना लिंगामध्ये जितकी जास्त ताठरता असेल तितकं तुमचं म्हणजे लैंगिक क्रीडा चांगली होऊ शकते. याच विषयी आज आपण जाणून घेऊया की माझ्या एका अजून नवीन प्रॉडक्टबद्दल जे मी सगळ्यांना आज पस्तीस वर्षापासून चाळीस वर्षापासून देतो आहे. तर मित्रांनो, मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून मी सतत तुम्हाला नेहमी मार्गदर्शन करीत आलेलो आहे. मित्रांनो, जसे की मी तुम्हाला नेहमी सांगतो की माझ्याकडे व्हिगोमॅक्स आणि अल्फाजेन या दोन कॅप्सूलचं किट आहे. या दोन्ही डब्बेमध्ये साठ साठ कॅप्सूल असतात. जसं मी तुम्हाला आता फोडून दाखवतो, हे कॅप्सूल रोज सकाळी एक आणि रोज रात्री एक घ्यायची असते. त्याचप्रमाणे व्हिगोमॅक्स आहे, ही पण कॅप्सूलच आहे. ही पण तुम्हाला रोज सकाळी आणि रोज संध्याकाळी पाण्याबरोबर किंवा दुधाबरोबर रोज सकाळ संध्याकाळी घ्यावी लागते. तर मित्रांनो, या कॅप्सूलमध्ये अश्वगंधा, शिलाजीत, कवचबीज, सफेद मुसळी असे भरपूर आयुर्वेदिक प्युअर घटक आहेत, जे की आम्ही स्वतः आम्ही आदिवासी लोकांकडून परचेस करून आणि एका चांगल्या कंपनीकडून तयार करून घेतलेली आहे. मित्रांनो, त्याचबरोबर आम्ही त्याच्याबरोबर एक अल्फाजेन ऑइल देतो. याच्यामध्ये पण अश्वगंधा, अकलकारा आणि लवंग, कवच बीज असे चांगले घटक असल्यामुळं हे पण शुद्ध आयुर्वेदिक जे ऑइल आहे हे आम्ही तुम्हाला मसाज करण्यासाठी देतो, ज्याची तुम्हाला दहा मिनटं सकाळी आणि दहा मिनटं संध्याकाळी रेग्युलर तुम्ही मसाज करावा लागते. जर या मसाज जर केली तर तुमचे जे नसा असतात, हस्तमैथुनामुळे झालेली कमजोरी असो किंवा वयामुळे आलेली कमजोरी असो किंवा मधुमेह किंवा ब्लड प्रेशरमुळे आलेली कमजोरीसाठी हे आयुर्वेदिक अत्यंत उपयोगी आहे मित्रांनो. आणि त्याच्याबरोबर हे औषध घेणं अत्यंत गरजेचं असतं. ही साडेतीन हजार रुपयाची किट आमच्या क्लिनिकमध्ये तुम्ही स्वतः येऊन घेऊन जाऊ शकता किंवा ऑनलाईन पण तुम्ही मागू शकता. धन्यवाद मित्रांनो.